कारण की एवढ्या गर्दीत लवकर असं डॉक्टर उपलब्ध होणे फार अवघड आहे, परंतु आपण ॲम्ब्युलन्समधून ही सेवा उपलब्ध करतात, त्याच्यामुळं आपल्या खूप खूप धन्यवाद. हे बघा, या माऊली आता सायकलवरच वारी करताय.
तेजस्विनी.
तेजस्विनी आज दिंडी येणार आहे म्हणून नटली एवढी. काय नाव?
पायल. पायल.
पायल. अरे वा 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 वा. काय चालू आहे हे? काय चालले हे लोक? कोण चाललेले?
पालखी.
पालखी. कसली पालखी आहे?
कृष्ण. कृष्ण.
कृष्णाची. अरे वा वा. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आजची तारीख आहे बारा जुलै, शुक्रवार, आणि आपल्या आळंदी ते पंढरपूर वारीचा आजचा natepute ते माळशिरसकडे जाण्याचा दिवस. मुक्कामाच्या ठिकाणावरून आपण आता आलोय रोडवर आणि हे बघा रोडवरची तुम्ही सकाळची गर्दी बघा वारकऱ्यांची. पुढे माळशिरसकडे जाणारे सर्व वारकरी आणि ही कंटिन्युअस चालणारी गर्दी, कंटिन्युअस चालणारी हरिनामाच्या गजरात पुढं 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 चालणारी ही संपूर्ण गर्दी आपण बघतोय मित्रांनो. फारच गर्दी होऊन जाते वाहनांची आणि वारकऱ्यांना याचा बराचसा त्रास सहन करावा लागतो, परंतु पोलिसांचं सहकार्य हे मिळत राहतं. आता आपण लागलोय मेन हायवेला माळशिरसकडे जाणाऱ्या. त्याच्यात आता एकतर्फी जी वाहतूक आहे ती माळशिरसकडे वळवण्यात आलेली आणि एक साईडला वारकरी सर्वत्र आता चालत आहे. आणि आज आपल्याला गोल रिंगण देखील पाहायला मिळणार आहे. आपण उभं रिंगण पाहिलं होतं चांदोबाचा लिंब येथे, आणि आज आपल्याला जे दुसरं रिंगण पाहायला मिळेल, गोल रिंगण पहिलं, ते माळशिरसकडे जातानाच्या आजच्या दिवशी. आता काहीतरी नाश्ता करून घेऊ आपण, त्याच्यामुळं चालू वारीत आता इथं थांबलोय. चहा घेतला, बिस्किट घेतोय. हे बघा, या माऊली आता सायकलवरच वारी करताय. काय अशा प्रकारे त्यांनी सायकलचा सेटअप केलेला आहे. आपली जुनी जी ॲटलसची सायकल आहे त्याच्यावरच ते वारी करताय. आणि कालचा जो थकवा होता तो बऱ्यापैकी आता कमी वाटतो मला, कारण की काल रात्री गोळ्या घेतलेल्या होत्या. थंडी ताप जो आलेला होता तो आता कमी झालेला आहे. संत रामदास स्वामी पालखी सोहळा रायगड ते पंढरपूर यांचा आता आपल्याला रथ इथं दिसलेला आहे. आपण आता रथाचं दर्शन करूया इथं.
बघा आता गोळ्या घेतलेल्या आहे, मला घेतलेल्या आहे, आपल्या काकांना पण घेतलेल्या आहे. थोडं चक्कर सारखं होतं आणि त्यांना देखील थोडं इन्फेक्शन सारखं झालेलं आहे. तर अलंकापुरी प्रतिष्ठान आळंदी देवाची आपले डॉक्टर साहेबांनी फारच हेल्प पुरली, सर्व सांगितलं, सर्व मदत केली. धन्यवाद माऊली, जय हरी माऊली. आणि आपण सेवा करताय ते खरोखर एकदम छान आहे, कारण की एवढ्या गर्दीत लवकर असं डॉक्टर उपलब्ध होणे फार अवघड आहे, परंतु आपण ॲम्ब्युलन्समधून ही सेवा उपलब्ध करतात, त्याच्यामुळं आपल्या खूप खूप धन्यवाद. जय हरी माऊली. माऊलींचा पहिला विसावा जिथं होतो असं मांडवे गावात आपण आलेलो आहे. आणि हे बघा, हे जे समोर विसाव्याचं ठिकाण तुम्ही पाहताय, मस्त सजवलेलं आहे आणि इथं देखील वारकऱ्यांची गर्दी आपण पाहत असाल. इकडे ना, काय नाव तुझं? खाली बस.
प्रतिमा नितीन कांबळे.
प्रतिमा, तू का बरं चेहऱ्याला एवढे हे लावलेले आहे?
संगीत लावलं.
आज दिंडी येणार आहे म्हणून?
हा.
तू ग बेटा?
तेजस्विनी.
तेजस्विनी, आज दिंडी येणार आहे म्हणून नटली एवढी? हा? <laughs> तू काय नाव?
पायल. पायल.
पायल. अरे वा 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 वा. काय चालू आहे हे? काय चालले हे लोक? कोण चाललेले?
पालखी.
पालखी. कसली पालखी आहे?
कृष्ण कृष्णाची.
कृष्णाची. अरे वा वा वा. माऊलींची पालखी. कोणती पालखी?
माऊलीची.
माऊलींची. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली. रामकृष्ण हरी.
पालखी यायची वाट पाहत होतो आम्ही, तोपर्यंत आम्ही बघा इथं रेस्ट केली, या इथंच रेस्ट केली. लहान लहान मुलं दाखवलंच आहे मी तुम्हाला कसे पालखीच्या स्वागतासाठी तयार झालेले आहे. आणि आता पुन्हा पालखी मार्गावर आपण आलेलो आहे. ॲक्च्युली आमच्याकडून आता दिंडी मिस झाली, आम्ही दिंडीची वाट पाहत होतो, परंतु सकाळचा जो विसावा विसावा होता तोच दुपारचा विसावा आणि जेवण देखील आता दिंडीचं झालेलं असेल, त्याच्यामुळे आता आम्ही हॉटेलमध्येच आज पहिल्यांदा जेवणाचा आस्वाद घेतोय दिंडीत आल्यापासून. आणि व्यंगन मसाला आणि चपाती असं काही जेवण आम्ही इथं करतोय.
फायनली जिथं जेवण केलं त्याच्या समोर आता आपला हा मानाचा नगरखाना आणि आपण आता दिंडीला जॉईन होणार आहे आणि आपण सर्व आता गोल रिंगणचा विधी बघणार आहे. मानाच्या नगरखाना माग दिंडी क्रमांक सत्तावीस, सव्वीस, पंचवीस अशा क्रमाने दिंडी क्रमांक चार मध्ये आपण जाऊ आणि बघूया पहिलं गोल रिंगण. लवकरच गोल रिंगणापर्यंत आपण पोहोचणार आहे. सदाशिवनगर या भागात आपण आलेलो आहे आणि हे बघा ना, हे जुने पुरातन काट्या असलेले फरसाणचे गुडशेव जुने दुकानं इथं बऱ्याच प्रमाणात दिसून आलेले. तर सदाशिवनगर मधलं हेच मैदान जिथं आता आपलं पहिलं गोल रिंगण पार पडणार आहे. आता मला काहीच अनुभव नाही गोल रिंगणात नेमकं कुठं उभं राहावं, कसं हे करावं जेणेकरून आपल्याला पूर्ण गोल रिंगण पाहायला भेटेल. हम्म हे चोपदार.
आता खालून तर काही एवढं व्यवस्थित दिसत नाही रिंगणाचे दृश्य, तर मी वरती ह्या ब्रिजवर जाण्याचा प्रयत्न करतो आणि मग तुम्हाला रिंगणाचं संपूर्ण दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण की इथं मध्ये थांबून संपूर्ण रिंगण कव्हर करता येणं शक्य नाहीये. तर बघूया वर जाऊन आपण. ब्रिजवर आलो तुम्ही तुम्हाला हा गोल रिंगण दाखवण्यासाठी, परंतु ब्रिजवर जमलेली ही गर्दी पहा. आता इथून गोल रिंगण आपल्याला बघायचंय, परंतु नेमकं कोणत्या ठिकाणावरून बघू. हे बघा लोक कशा प्रकारे गोल रिंगण बघण्यासाठी उत्सुक व्हीलरवर उभं राहून पूर्णपणे ब्रिजची जागा कव्हर करून जिथं जागा मिळेल तिथून हे रिंगण पाहण्याचा ते प्रयत्न करत आहे. दाखवतो मी तुम्हाला गोल रिंगण. ही गर्दी पहा तुम्ही जमलेली या ब्रिजवर. malshiras जाणार हा पूल आणि इथे जमलेली गर्दी, परंतु जायला जागा नाही. आणि हे बघा ही गोल रिंगणची काही दृश्य.
गोल रिंगण पार पडून आता सर्वजण चालले malshirasकडे आणि malshirasचं जे अंतर इथून ते बरोबर सहा किलोमीटरचं. हे बघा malshiras आहे सहा किलोमीटर. बाबा पाहिलं का गोल रिंगण पाहिलं? कसं वाटलं पाहून? हा <laughs> बाबा थकलेले. बाबा ऍक्च्युली झोपलेलेच होते, त्यांनी पाहिलंच नाही, पण म्हणताय चांगलं, तेवढाच त्यांचा आराम देखील झाला. चला जाऊया malshirasकडे. आणि त्या दिवशी देखील उभं रिंगण पार पडलं, तेव्हा देखील रिंगण पार पडल्या पडल्या पाऊस सुरू झालेला होता. आणि आता देखील गोल रिंगण पार पडलेले आणि पाऊस म्हणजे रिमझिम प्रमाणात सुरू आहे. एवढा जोरात पाऊस नाही, परंतु पाऊस मात्र हा लागलेला आहे. आता पुढं हा जोरात लागतो की असाच रिमझिम स्वरूपात राहतो. बघू कुठं काही अन्नदान अन्नछत्र चालू असले का वारकऱ्यांची अशी झुंबड उडालेली असती प्रत्येक ठिकाणी. आता इथं मोफतमध्ये अन्नछत्र अन्नदान चालू आहे, तर तिथं देखील नागरिकांची झुंबड उडालेली आहे. आणि हे काय देत आहे तर भात देत आहे, हे बघा काही अशा प्रकारचं आहे. आणि तुम्हाला एक अजून सांगतो का ज्या ज्या ठिकाणी असे अन्नदानाचं वाटप चालू असतं तिथं कचरा देखील तेवढ्याच प्रमाणात झालेला असतो. आता हे बघा खाली तुम्ही इथं पहा, तुम्ही हे खाली पहा, हे खाली दाखवतोय मी तुम्हाला, हा कचरा पहा तुम्ही किती प्रमाणात करून ठेवलेला आहे इथं. हा सर्व अन्नाची पण थोडी नासाडी झालेली आपल्याला दिसून येते. आणि ह्या कचरा आता कुठपर्यंत असेल माहिती आहे का, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, ऍक्च्युली हे जे अन्नदान करता यांनी तिथं एक डस्टबिन ठेवलं पाहिजे आणि यांना देताना सांगितलं पाहिजे प्रत्येकाला का हे तुम्ही डस्टबिनमध्येच या पत्रवाळ्या टाका किंवा उरलेलं अन्न हे वेगळ्या याच्यात काहीतरी टाका आणि जेवढं लागेल तेवढंच अन्न घ्या असं सांगितलं देखील पाहिजे. परंतु नियमांचं पालन मात्र होताना दिसत नाही आणि नियमांचं पालन करायचं असेल तर आपल्यामध्येच बदल करावा लागेल. प्रत्येक नागरिकाला स्वच्छतेचा एक ध्यास घ्यावा लागेल, तेव्हाच आपल्या माऊलीचा जो पालखी मार्ग आहे तो एकदम स्वच्छ होईल. बघा अन्नाची देखील नासाडी आणि रस्त्याचा दुतर्फा तुम्ही बघा हे हे पूर्ण हे पाहूनच फक्त एक दुःख वाटतं मनाला. जिथं आपण आता हे अन्नछत्र वाटप पाहिलं, कचऱ्याचं क्षेत्र पाहिलं, तिथंच मतलब म्हणजे ग्रामपंचायत येळीव, आता इथंच नंतर माऊलींचा विसावा होणार आहे काही या ठिकाणी. हे बघा, हे जे पूर्ण सजवलेलं दिसतंय तुम्हाला, इथंच माऊली येऊन आता थोड्या वेळाने विसावतील. माऊली आता तिथून निघालेल्याच आहे, तर थोड्या वेळानेच आगमन लवकरच होईल इथं. तुळशीच्या माळांची दुकानं आहे, तसेच अनेक प्रकारची दुकानं आपल्याला प्रत्येक दिवशी ज्या ज्या दिवशी आपला मार्ग असतो त्या त्या दिवशी आपल्याला बघायला मिळते. मग ती चहापासून तर तुळशीच्या माळापर्यंत असो किंवा नाश्त्यापासून तर संपूर्ण ज्यूसपर्यंत असो, उसाच्या रसापर्यंत असो, सर्व पाण्याच्या बाटल्याची दुकानं असो, सर्व. तर एक यात्रेचं स्वरूप ह्या पालखी मार्गाला आलेलं असतं. पंढरपूर बावन्न किलोमीटर, malshiras दोन किलोमीटर, म्हणजे malshiras पासून पंढरपूरचं अंतर राहील ते पन्नास किलोमीटर. म्हणजे आता आपले साधारणतः तीन ते चार टप्पे राहिले आता पंढरपूरकडे जाण्यासाठी. वारीमध्येच आता दाढी बरीचशी वाढलेली आहे, तर त्यालाच आता कट मारायला बसलेलो इथं मी आणि चाललोय माळशिरसकडे. अजून माऊलींची पालखी यायला वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं दाढीला कट मारून घेऊ आणि मग आपल्या पालखी तळावर. तर बऱ्याच दिवसानंतर अशी रस्त्यावर बसून दाढी करण्याचा अनुभव घेतला मी आणि भाऊंनी मस्त कट मारला इथं. आणि आता माऊलींचं आगमन होईलच, जाऊया आपण पालखी तळावर. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. रसमधल्या नागरिकांची गर्दी आपण पाहतोय. थोड्याच वेळात आता माऊलींच्या पालखीचं आगमन इथं होणार आहे आणि माळशिरसचे नागरिक माव माऊलींच्या पालखीच्या स्वागतासाठी तयार झालेले, सज्ज झालेले. माळशिरसमध्ये पावसाचं थोडं आगमन आता झालं होतं, पण एवढा जोरात पाऊस का आला नाही, परंतु आशंका आहे का जोरात पाऊस येईल. मोठं मार्केट आहे माळशिरसचं आणि भरपूर म्हणजे मार्केट क्रॉस करून आपल्याला पालखी तळाकडं जावं लागतंय. फायनली तेवीस किलोमीटरचा प्रवास करून आपण पोहोचलोय माळशिरसच्या या पालखी तळावर. सुरुवातीलाच malshiras नगरपंचायतकडून लावण्यात आलेलं हे प्रवेशद्वार आणि इथून आता माऊलींची पालखी येईल थोड्याच वेळात. पालखी तळावरील हे दृश्य पाहताय तुम्ही. लोकांची तंबूमध्ये अभि आता राहण्याची लगबग सुरू झालेली आहे, स्वयंपाकाची लगबग सर्वांची सुरू झालेली आहे. माऊलींचं आगमन थोड्याच वेळात होणार आहे आणि काय अशा प्रकारे माळशिरसची गर्दी इथं जमलेली आपल्याला दिसत आहे. ही जी मार्किंग दिसते व्हाईट कलरची, इथूनच आता माऊलींची पालखी अशी अशी जाऊन अशी समोर, हे बघा समोर जो तंबू आहे तिथेच माऊलींची पालखी विसावेल या माळशिरसमध्ये. जो आजचा मुक्काम आहे तो पालखी तळाच्या बरोबर माघ एक सरकारी दवाखाना आहे माळशिरसचा. हे बघा हा कॅनल आहे, हा कॅनल आहे नीरा नीरा कॅनल आहे हा. या कॅनलच्याच कडेकडेनी आता आपला मुक्काम आजचा होईल माळशिरसकडे. आणि कॅनलचा फायदा एक का सर्व वारकऱ्यांना आपले कपडे धुता येतात, आंघोळी वगैरे सर्व आवरता येतं पटकन. वाहतं पाणी राहतं आणि पाण्याची बरीचशी कमतरता जाणवती टँकरने, त्याच्यामुळं अजूनही माऊलीच्या पालखींचं आगमन झालेलं नाही. त्याच्यामुळं पालखी तळावरून मी इथं आलेलो आहे, कारण की मोबाईलची बॅटरी, पॉवर बँकची बॅटरी पूर्णपणे ड्राय झालेली आहे. तर अशा प्रकारचे चार्जिंग सेंटर असतात, चार्जिंगला लावतो, असं कार्ड देतात आणि मग आपण चार्ज करतो. आता मला नऊ वाजेपर्यंत चार्ज करण्याचे वीस रुपये दर द्यावा लागणार आहे. आपली दिंडी उस्तर आपण चार्ज करू आणि दिंडी आल्यावर आपण बघूया कुठं मुक्काम आहे आपला आजचा मुक्काम. मला काही सापडलेला नाही, त्याच्यामुळं आता दिंडीची वाट बघतोय. दिंडी आली का मग जाऊ. फायनली आठ वाजता मानाचा नगारखान्याचं आगमन झालेलं आहे इथं आता. आणि आता बघूया आपल्या दिंडीचं आगमन आता किती वाजता होतं. नीरा नदीपासून सोडलेला कॅनल काही अशा प्रकारचा मळ्यामधला भाग. हे बघा हा सिंगल रोड आणि काही असा मळ्यातला भाग. इथंच आमचा कालचा मुक्काम झाला. काल दिवसभराचा व्हिडिओ मी एंड करू शकलो नाही, कारण की बराच उशीर झाला होता, बराच वेळ झाला होता इथं पोहोचता पोहोचता. आणि इथं आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा साडेनऊ वाजले होते, कारण की कालची जी घटना घडली उभ्या रिंगणामधली, गोल रिंगणामधली, ती अतिशय हृदयद्रावक अशी घटना घडली आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा दिंड्या ह्या उशिराच पोहोचल्या. तर अशा प्रकारे बारा जुलैच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला की natepute ते माळशिरसपर्यंतची वारी कशी राहिली, गोल रिंगण कसं राहिलं आणि कशा प्रकारे एकंदर कालच्या दिवसाचा वारीचा अनुभव राहिला. आपण करत आहोत पंढरीची वारी, त्याच्यातले एक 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 दिवसाचे अनुभव मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ पूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.